सोसायटीच्या उद्घाटनाचं काम.
आपण या ठिकाणी
हम्म, मी
एक बिल्डिंग उभी करत आहे आणि त्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमानिमित्त महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित, तालुक्याचे आमदार अतुलजी बेनके, जिल्हा परिषदच्या गटनेत्या नियोजन समितीच्या सदस्य सन्मान्य, सकाळी नियोजन याचं केलं. या ठिकाणी रात्री कन्स्ट्रक्शन होतं, आपण येणार आणि बऱ्याच दिवस आमचं चाललं होतं की भूमिपूजन करायचं आणि म्हणून घाईघाईत आपण येत आहेत म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. खरं तर नारायणगाव विविध विकास सोसायटी ही दोन ग्रामपंचायत नारायणगाव आणि वारुळवाडी मिळून जवळजवळ चौऱ्याऐंशी वर्षापूर्वीची ही संस्था, अतिशय शेतकऱ्यांच्या हिताचं काम करणारी संस्था आणि मधल्या काही काळामध्ये संस्था खरी तर डबघाईस आली होती, परंतु पुन्हा
नारायण हो.
चांगलं काम करून या ठिकाणी संस्था आज जवळजवळ सत्तावीस कोटी रुपयाच्या कर्ज वापर आपण मग रब्बी असेल, खरीप असेल, या सगळ्या माध्यमातून वाटप करतो.
मंगल कार्यालय नाही पोचणार वीस मिनिट.
अतिशय शेतकऱ्यांना चांगला त्या ठिकाणी सुविधा देऊन
कार्यक्रम या.
ताबडतोब या ठिकाणी पैसे कसे उपलब्ध होतील पी डी सी बँकेच्या माध्यमातून हे सगळं आपण या ठिकाणी उपलब्ध करून देतो.
या.
जवळजवळ आमचे चोवीसशे एक सभासद आहेत आणि या पंचक्रोशीमध्ये
मंत्री मंत्री माझ्या.
बागायती क्षेत्र असल्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाण चांगलं कर्ज वाटप देण्याचं काम शासनाच्या अधीन राहून, नियमात राहून आपण या ठिकाणी करत असतो. आज या ठिकाणी ही संस्थेच्या स्वमालकी जागा असताना अतिशय चांगलं मोठं या ठिकाणी अजून आम्हाला खरं तर पलीकडचं गोडाऊन सुद्धा पडायचं, तिच्या पलीकडं आमचं बिल्डिंग आहे, तिथंच आमचं ऑफिस आहे, परंतु आपल्या माध्यमातून या ठिकाणी त्याचं भूमिपूजन झालं. नक्की त्याचं पूर्ण झाल्यानंतर आमदार साहेब आपण सगळ्यांना त्या ठिकाणी आज जरी घाईत झालं असलं तरी आपण सगळ्यांना त्या ठिकाणी बोलून आपण हा मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी आज ह्या जवळजवळ चार कोटीची इमारत सोसायटी या ठिकाणी उभी करते, त्यात केंद्र शासनाची असलेली पायाभूत सुविधा ह्या माध्यमातून जवळजवळ दोन कोटीचं सँक्शन आम्ही म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये पहिली सोसायटी आहे की केंद्रातली ही स्कीम त्या सोसायटीने घेतली आणि आज आम्हाला एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचं कर्ज, जर वेळेत ती कर्ज आपण परतफेड केली तर फक्त एक टक्का व्याज आम्हाला ते पडणार आहे आणि काही पैसे आमच्या संस्थेकडं जवळजवळ एक कोटीभर रुपये आमच्या संस्थेकडे आहेत.
तो पोरगा कुठे आहे? तो पोरगा कुठे आहे?
अशा प्रकारे आम्ही ही संस्था एक चांगलं
त्याला इथं सोसायटीजवळ घेऊन ये. सोसायटी, विकास सोसायटी, अशोक गांधींच्या घराजवळ ये.
कमर्शियल बिल्डिंग म्हणून या ठिकाणी उभी करणार आहोत. आपण आलात, आपल्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं. त्याचप्रमाणे तालुक्याचे आमदार यांना मी सकाळी सांगितलं की अचानक कार्यक्रम टाकायचा आहे काही आपण त्याचं भूमिपूजन करतो, तेही या ठिकाणी उपस्थित राहिले.
अशोक गांधी, अशोक गांधींचं घर, अशोक गांधींच्या घराजवळ ये. अशोक गांधींच्या घराजवळ.
माननीय सौ आशाताई या ठिकाणी उपस्थित राहिले. या ठिकाणी सरपंच साहेब आहेत, सर्व सरपंच आहेत, सर्व पत्रकार मित्र आहेत, डॉक्टर खते या ठिकाणी आत्ताच उपस्थित झाले, आमचं सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांच्या वतीने आपल्या या ठिकाणी आपण आलात, आपला वेळ दिला, मनापासून आपल्या या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.